महिला मंडळ पटकन उत्तर द्या, उपवास करावा किंवा नाही? आता त्याला तीन मुद्दे आहेत. जी स्त्री शरीरानं कमकुवत आहे तिने उपवास करू नये, जी स्त्री आजारी आहे तिने उपवास करू नये, आणि जिला शारीरिक कष्ट जास्त आहे तिने उपवास करू नये. जिला काही काम नाही सारखा उपवास करतो, तू तशी रोग्याटच आहे, तुला डोळे उघडायच्या गोळ्या आहेत, डोळे झाकायच्या गोळ्या आहेत, त्याच्यापेक्षा तू गोळ्याच खाय फक्त. पुरावा तिसरा अध्याय, तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे. एक वाक्य समजा, याच्यातला देव जर तळतळत असेल तर उपासही करण्यात काय मजा आहे. बाहेरचा देव देवात माणसाने बसवलाय, याच्यातला देव देवाने निर्माण केला आहे. परत नीट ऐका, मंदिरातली मूर्ती बामणाने बसवली, मूर्तीतली ए मंदिरातली मूर्ती कारागिरानं बनवली, पण याच्यातला देव कोणी बनवलाय? परत ऐका नीट, मूर्ती कोणी बनवली? कारागिराने. मंदिर कोणी बांधलंय? कारागिराने. मंदिरातली मूर्ती बसवली कोणी? बामणाने. पण करोडो रुपयाचं मंदिर आहे आणि याच्यात आयती मूर्ती बसवलेली आहे, आल्यापासून बसवलेली. ही बसवणारा कोण आहे? देव आहे. देव आहे. याच्यात ही मूर्तीच कशाची आहे? देवाची आहे. मग ही मूर्ती जर आयतीच बसेल आहे तर हिची पूजा करायची नाही आणि बाहेरची उपाय बाहेरचीला नारळ फोडायचा आणि याला उपाशी मारायचं, उपास करायचा नाही. पुरुष मंडळीला प्रश्न पटकन, करंगळीने डोंगर उचलणं अवघड का पंक्तीतली पतरवाळी उचलणं अवघड? उत्तर, करंगळीने डोंगर उचलायला शक्ती लागते आणि पंक्तीतली पतरवेळी उचलायला भक्ती लागते. द्या उत्तर पटकन. सध्या लोकांकडे शक्ती आहे का भक्ती आहे? डोकंच खा, शक्ती आहे लोकांकडे, भक्ती नाही. महिला मंडळ पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ ना आमचा भाऊ संघ जेवायला बसला, लबाड बोलायचं नाही, आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, एका होईना भज जास्त कोणत्या ताटात टाकाल? तुमच्या त्याच्या बापाची पेंड आहे का? तेल आणाय आम्ही. हा झालं फायनल फायनल. पुरुषा घरी मावशी जास्त वेळा येते का आत्या? मावशी, करेक्ट. लय सोपं आहे महाराज, काय लय सोपं आहे. चौथानं प्लेटी सगळं क्लिप आली का कधी? काय काय खात्यात म्हणून? हे कॅमेरे बिमेरेवाले लय विचित्र असतात महाराज. हे आता दोन तास kirtan ऐकून घेणार आणि एखादं वाक्य इंदुरीकरचं वाईट गेलं का तेवढंच क्लिपला टाकायचं, म्हणजे आपलंच ऐकायची ना आपल्याच ठोकायची, अशी विचित्र आहे. पैसे त्यांना ठोका आपल्या. आता इंदुरीकरची वर एक गाणं आलंय डीजेला, काय आता बोलायचंय महाराज, मी अजून त्या युट्यूबचा रुपया पाहिला नाही महाराज. मला हेच खपानं रोजचे. पण आता इंदुरीकर ह्या वर्षाचे लग्न सदाई तेच चालणार आहे फुल यंदा. आता सतरा दोनला एम पी एस सीची परीक्षा आहे. अजून दोन वर्षानं बायको जरी करायची ठरली, पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म, हा ही अवलाद कुठं गुतेले का नाही? फोडा सुपारी. गुतलंय का? अर सुपारी नका फोडू का? अहो त्या पोरीला पोरच नाही होणार का? हा कायम तारखेला जाणार, पोर होणार का वा? हो, तुमच्यापैकी कोणी दंगलीत गुतेला असेल तर त्याला विचारा ना कसं काय. त्याला फक्त म्हणायचं उद्या मोर्चा आहे, आग लाव त्या मोर्चाला, मी चाललो गावाला भाऊ. हातानं झटे करू नका भाऊ. त्याच्यापेक्षा पोरानं सोपा उपाय सांगतो, आमच्या टोळीचे मेंबर व्हा, बारामाही फुकाट खा. तुम्ही आमच्याकडे जर आले ना पोरानं तर श्रीमंत होणार नाही, पण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. मग पाण्याचा पोऱ्या, ए पोरीनो पाण्याचा आकार, मी कुठे जाऊ द्या, त्या भांड्याचा आकार म्हणजे पाण्याचा आकार. मग ज्यांच्या मुखात नाम, ज्यांच्या गळ्यात माळ, त्यांचा देह कसा? प्रेम. तुम्हाला प्रेमाला लावा आग, पेट्रोल पुरते दे. तुम्हाला तुला कळत नाही का मी उघड आहे, मग ताटलीतले तरी ऐंशी दे. शांतीला ठेवलं तर वर्षात दुसरा बंगला होतोय. हा, आणि जर लग्नाला ठेवलं, लग्नाला नका ठेवलं. ही कीर्तन काळाची गरज आहे. महाराज एक वाजून गेला, तुमच्या ध्यानात तरी आहे का?